एकीकडे लोकसभा निवडणुकीची धूम सुरू असताना बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील बारावीच्या बोर्डाचा निकाल मंगळवारी लागणार आहे. याआधी बारावी सीबीएसईचा निकाल लागला होता. यामध्ये मुलींनी बाजी मारली होती. तर एकवीस मे रोजी ठीक एक वाजता निकाल लागणे अपेक्षित आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून नुकताच बारावीच्या निकालाबद्दल अत्यंत मोठी घोषणा करण्यात आली. उद्या म्हणजेच एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी बारावीचा निकाल हा लागणार आहे. दुपारी एक वाजता विद्यार्थी हे आपला निकाल ऑनलाईन पद्धतीने पाहू शकणार आहेत. सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची पत्रकार परिषद होईल. यामध्ये नऊ विभागाची टक्केवारी जाहीर केली जाईल. राज्यामध्ये एकवीस फेब्रुवारी ते एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान बारावीच्या परीक्षा पार पडल्या. विशेष म्हणजे यंदा बारावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडाही अत्यंत मोठा होता. एकवीस मे रोजी ऑनलाईन पद्धतीने बारावीचा निकाल पार पडेल. खाली दिलेल्या वेबसाईटवर जाऊन विद्यार्थी आपला निकाल आरामात पाहू शकतात. दुपारी एक नंतर हा निकाल पाहता येईल. Maha result dot N I C dot in, result dot government dot in, H S C result dot M K C L dot O R G, Maha S S C board dot in आणि H S C dot Maha result dot O R G dot in या साईटवर जाऊन तुम्ही निकाल पाहू शकता. यासाठी विद्यार्थ्यांकडे परीक्षा क्रमांक असणे आवश्यक आहे. यासोबतच तिथे जन्मतारीख किंवा आईचे नाव टाकावे लागेल. त्यानंतर सबमिटचे बटन क्लिक केले की तुमचा निकाल तुमच्या स्क्रीनवर असेल. Vidarbha news bureau, Amravati.